नमस्कार मित्रांनो, मी Pranali Patil इयत्ता 7वीच्या वर्गामध्ये मराठीच्या तासाला कविता 11वी लेक ह्या भागामध्ये तुमचं स्वागत करत आहे. मुलांनो, कविता 11वी आपण तालासुरात म्हटली, त्यानंतर कविता लेक ही आपण दोन भागांमध्ये मी तुम्हाला स्पष्टीकरण केलं होतं आणि स्पष्टीकरण केल्यानंतर त्यावरचे जे शब्दार्थ आहेत ते मी तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायला सांगितलं होतं. त्याचबरोबर कवितासुद्धा तुमच्या वहीमध्ये लिहायची होती आणि आशा करते तुम्ही ती लिहिलेली असेल, शब्दार्थसुद्धा लिहिले असतील. आज आपण ह्या कवितेच्या प्रश्न उत्तरांवर थोडक्यात चर्चा करणार आहोत आणि ही प्रश्न उत्तरसुद्धा तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहायची आहेत. चला सुरुवात करूया प्रश्न उत्तरांच्या चर्चेला. चला बघा मुलांनो, या कवितेमधले प्रश्न उत्तर जे आहेत, जे ऑप्शन जे आहेत ते मी तुम्हाला असाइनमेंटमध्ये सोडवायला देते आणि तुम्ही ते सोडवता सुद्धा, बरोबर की नाही? पण जी थोडक्यात उत्तरं जी असतात, 1 ते 2 वाक्यात उत्तरे, तुम्हाला जेव्हा तुम्ही नंतर एक्झाम लिहाल, जेव्हा शाळेत याल तेव्हा अशा प्रकारचे प्रश्न जेव्हा लिहायला येतील तेव्हा तुमचा गोंधळ उडायला नको म्हणून आज आपण ह्या 1 ते 2 वाक्यात उत्तरांविषयी चर्चा करणार आहोत. बघा प्रश्न पहिला, लेक घरी नसताना कवयित्रीची अवस्था, अवस्था म्हणजे काय, स्थिती, मनस्थिती कशी होते, सिच्युएशन कशी होते. लेक म्हणजे कोण रे? बरोबर, मुलगी. तर अशी ही मुलगी जेव्हा घरी नसते तेव्हा कवयित्री किंवा तुम्ही जेव्हा घरी नसता तेव्हा तुमच्या आईची अवस्था कशी होते, तर त्याचं उत्तर बघा काय आहे. तुमची आई सुद्धा तुमची वाट बघत बसते की नाही, दाराला डोळे लावून, घड्याळाकडे डोळे लावून तुमची वाट बघत असते. कवयित्री सुद्धा तसंच करत आहे. तर बघा तिच्या मनाची अवस्था काय झालेली आहे ते आपण या उत्तरामध्ये बघणार आहोत. लेक घरी नसताना कवयित्रीच्या मनाला तिची ओढ लागते. ओढ लागते म्हणजे काय, ती कधी घरी येते अशी तिची आशा लागते तिला. मन उदास होते, तिचं मन जे आहे वो नर्वस हो जाती है, वेळ जागीच थांबते और उसको ऐसा लगता है कि घड़ी का जो कांटा है वो वहीं पे रुक जाए ताकि मेरी लड़की जो है वो समय पे घर पे आ जाए. मी आता मराठीमध्ये तुम्हाला सांगते, लेक घरी नसताना कवयित्रीची अवस्था कशी होते. लेक घरी नसताना कवयित्रीच्या मनाला तिची ओढ लागते.
हे शब्द जेव्हा मी सांगते तेव्हा नीट लक्षात घ्या. कवयित्रीच्या मनाला तिची ओढ लागते, मन उदास होते, वेळ जागीच थांबते. म्हणजेच जे आन्सर की आहे ते हेच आहेत बघा. मनाला तिची ओढ लागते, मन उदास होते आणि वेळ जागीच थांबते. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघणार आहोत की कवयित्रीने लेकीला बोलकी चिमणी का म्हटलेले आहे. बघा, घरामध्ये एखादी बडबड करणारी मुलगी असेल तर आपण तिला चिमणी वगैरे म्हणतो की नाही. तसंच कवयित्रीची जी मुलगी आहे ती सुद्धा खूप बडबड करते. जेव्हा घरामध्ये चिमणी येते तेव्हा ती चिवचिव करते आणि ही चिवचिव आपल्याला चांगली वाटते. तसंच घरामध्ये एखादं लहान मुलगी जेव्हा असते आणि तेव्हा ती बडबड करते, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारते, तेव्हा घर काय होतं, बोलतं, हसरं होतं आणि म्हणूनच तिला बोलकी चिमणी असं म्हटलेलं आहे. आता उत्तर बघा काय आहे. कवयित्रीची लेक घरभर हसत खेळत राहते. लहान आहे की नाही ती, हसत खेळत राहते. चिमणी जशी चिवचिव करते तशी ती सारखी बडबड करते, म्हणूनच कवयित्रीने लेकीला बोलकी चिमणी म्हटलेले आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर कवयित्रीची मुलगी जी आहे ती सारखी बडबड करते म्हणून कवयित्रीने लेकीला बोलकी चिमणी असे म्हटलेले आहे. सारखी बडबड करते आणि म्हणून तिला बोलकी चिमणी असं म्हटलेलं आहे. हे आहे थोडक्यात उत्तर. तुम्हाला जर अजून ब्रीफ लिहायचं असेल तर हे वरचं सेंटेन्स जो आहे, घरभर हसत खेळत राहते, चिमणीसारखी चिवचिव करत राहते, बडबड करत राहते, म्हणून कवयित्रीने लेकीला बोलकी चिमणी असं म्हटलेलं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे बघा मुलांनो काय, कवितेतील लेक केव्हा रुसून बसते? मुलींना रुसून बसण्याची सवय असते, बरोबर ना? तशीच ही मुलगी सुद्धा, तशीच कवयित्रीची लेक सुद्धा रुसून बसलेली आहे. पण कधी बघा, लेकीला रागावले की ती रुसून बसते. लेकीला जेव्हा आपण रागावतो, दाटावतो तेव्हा ती काय करते, रुसून बसते. पण जेव्हा तिला आपण रागावत नाही तेव्हा ती हसत खेळत सर्व घरभर फिरत असते, बरोबर की नाही? मग ती चिमणी असते, पण रागावल्यावर ती रुसून बसते. नाकावरच्या रागाला औषध काय. चला पुढे बघूया. आता इकडे बघा, हा जो आहे प्रश्न, तर ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला आकृती पूर्ण करा. हा जो प्रश्न आहे हा तुम्हाला तुम्ही पाचवीमध्ये पण लिहिलेला आहे, सहावीमध्ये पण लिहिलेला आहे. प्रश्न वेगळे जरी असले तरी प्रश्नाचं स्वरूप जे आहे ते सारखंच आहे. तर बघा, यामध्ये पहिला जो बॉक्स आहे म्हणजेच मध्यभागी जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे आणि जेवढे बॉक्स तुम्हाला रिकामे दिले असतील तेवढ्या बॉक्समध्ये उत्तर लिहायचं आहे. कवयित्रीला जाणवलेली लेकीची विविध रूपे लेक कवयित्रीला कोणकोणत्या रूपामध्ये दिसली? बघा, तर तिला पहिल्यांदा तिने तिला काय म्हटलं? बोलकी चिमणी, कारण घरभर हसते खेळते म्हणून ती चिवचिव करते म्हणून तिला चिमणी म्हटलं. त्यानंतर पहिल्याच कडव्यामध्ये उत्तर होतं लेक तांबड कुंदन. मग लेक हे तांबड्या रंगाचं कुंदन, कुंदन म्हणजे रत्न, हिरा, हिऱ्यासारखी आहे, तांबडं कुंदन आहे, हिरवं गोंदण आहे, झाडाची पालवी आहे. बघा, तर या ठिकाणी लेक बोलकी चिमणी आहे, तांबडं कुंदन आहे, हिरवं गोंदण आहे, झाडाची पालवी आहे. तर या ठिकाणी बघा, चिमणी कशी आहे? बोलकी, म्हणजे चिमणीचं विशेषण आहे. कुंदन कसं आहे? तांबडं आहे. गोंदण कसं आहे? हिरवं आहे. आणि या ठिकाणी हे काय आहे? त्या नामाला लागलेली ही विशेषणं आहेत. म्हणजे इथे तुम्ही नाम आणि विशेषण हे सुद्धा पाहू शकता. तर कवयित्रीने वेगवेगळी रूपे कोणती बघितली? बोलकी चिमणी, तांबडं कुंदन, हिरवं गोंदण आणि झाडाची पालवी. चला दुसरी आकृती बघूया आपण. लेक घरात असल्यावर कवयित्रीला जाणवणारे फायदे. बघा, आई जेव्हा घराबाहेर पडते आणि जर मुलगी घरात असेल तर तिला काही काळजी वाटत नाही, कारण तिला माहिती आहे आपली मुलगी थोडं तरी आपलं काम आटपून ठेवते, बरोबर की नाही? तसंच ही लेक सुद्धा घरात असल्यानंतर लेकीला, कवयित्रीला काय काय फायदे होतात बघा, आपण लाईनमध्ये बघूया. एक, सगळी काळजी मिटते. सर्वात पहिलं म्हणजे काय की कोणतीही काळजी राहत नाही, सगळी काळजी मिटते. रोज समई पेटते, घराची समई जी आहे ती लेक रोज दिवाबत्ती करते. घर हसत राहतं. घरात नसल्यावर काय होतंय? मन उदास होतं, पण घरात असल्यावर काय होतंय? घर हसत राहतंय. त्यानंतर सकाळची आशा लागते. काय होते? सकाळची आशा लागते. कशाचीही पर्वा वाटत नाही, म्हणजे सगळी काळजी मिटते. आणि दुसरं म्हणजे उदास वाटत नाही, नर्वसनेस येत नाही, घर हसते. अशा प्रकारे लेक घरात असल्यावर हे. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूया, जो पर्सनल रिस्पॉन्स. तुम्हाला जे मी आता रायटिंग असाइनमेंट जी दिलेली आहे तशाच प्रकारचा हा एक प्रश्न आहे की तुमची लाडकी ताई घरात नसली तर तुम्हाला काय वाटते? तर काय वाटते बघा, प्रत्येकाचा रिस्पॉन्स जो असेल तो वेगवेगळा असेल, बरोबर की नाही? आता मी एक थोडक्यात लिहून दिलेले की ताई घरात नसल्यावर आपल्याला काय होतं, ताई बरोबर थोडंसं गप्पा करायला लागतात, भांडण करायला लागतं. त्यामुळे ताई घरात नसली की आपल्याला काय होतं, थोडंसं घर खाली खाली वाटतंय, बरोबर की नाही? ताई घरात सगळ्यांची लाडकी आहे कारण ती ताई आहे, बरोबर ना? ती घरात नसते तेव्हा घर शांत असते.
मला तिच्याशिवाय करमत नाही, कंटाळा येतो, सारखी तिची आठवण येते. आणि तुझं माझं जमेना आणि तुझ्याशिवाय मला करमेना अशी अवस्था आपली होते. माझा अभ्यास अर्धवट राहतो, कारण आपला अभ्यास कोण करून देते? ताई आपल्याला मदत करते. मी रडवेली होते, कशातच मन रमत नाही, तिच्याशिवाय जेवण गोड लागत नाही, रात्री झोप येत नाही. आमचे एकमेकांवर खूप प्रेम आहे. माझी ताई माझ्यापासून कधी कधी दूर जाऊ नये. अशा प्रकारे ताई घरात नसल्यानंतर माझी अवस्था होते. तुमची अवस्था काय याच्यापेक्षा वेगळी होत असेल तर तुम्ही ते लिहायचं आहे. आणि अशा प्रकारे आकृतीवाले प्रश्न, त्यानंतर मी सुरुवातीला 1 ते 2 वाक्यात उत्तरं द्या असा जो प्रश्न दिला होता त्यातले 3 प्रश्न आणि हा स्वमताचा प्रश्न, अशा प्रकारचे हे सगळे प्रश्न तुम्ही तुमच्या वहीत लिहायचे आहेत आणि ते लर्न सुद्धा करायचे आहेत. आशा करते की हा प्रश्न उत्तरांचा जो व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला आवडला असेल आणि प्रश्नांची उत्तरं सुद्धा तुम्हाला नक्कीच समजली असतील अशी मी आशा करते. आणि आज आपण इथेच थांबूया. उरलेली प्रश्न उत्तरं आपण पुढच्या भागामध्ये घेणार आहोत. तूर्तास आपण इथेच थांबूया. धन्यवाद.